काय तुला सोडलं कोणी? हा पिशव्या वासका आता बाबू, पिशव्या वासक. काय तुला कोण नेणार नाहीये, तुला नेणार नाही. पाऊस येतोय बाहेर, नखरे पाहिजे नाही तर मला. हा मला नखरे पाहिजे नाही, पत लावायला यायचं नाही, ते लाड करायला यायचं नाही. ते बघ असं करू नको टायगर, सगळं घाण करतोच, वरती बेडवरती चढतो आणि काय काय पावसात तुला कुठे घेऊन जायचंय? हे बघा बाहेर पाऊस आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा पावसाचं वातावरण झालंय. हां वातावरण नाही झालंय, पाऊस चालूच आहे, सॉरी. आणि आम्ही निघालेलो आहोत कुर्ल्याला, सुप्रियाच्या इथं, जे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे. सुप्रिया छकुली गावी आलेले बघा, तर त्यांच्या इकडे आम्ही निघालो आहे. आणि हा पोरगा, मी जसे कपडे घालायची सुरुवात केली, तयारी करायची सुरुवात केली, तशी याची नाटकं चालू झालीत. हा लागला पिशव्या वगैरे सगळ्या बघायला. तर बघा आता मी पिशव्या घेतल्यात ना, काय काय सामान घेतलं आहे बांधून, तर बरोबर त्याला समजलं आहे काहीतरी घेतलं हिने आणि चालले कुठेतरी. तर हे बघा बरोबर पिशव्यांचा वास घेतोय. काय भेटतं रे तुला, काय भेटतं खाटेवर येऊन रे? का मुद्दामून घाण करतो आणि का मला त्रास देतो? का त्रास देतो? त्रास द्यायचं कारण काय आहे? तुला मी नेणार तर नाहीच आहे, तू एकटाच जा, बस तिकडे रस्त्यात जाऊन बस, मला काय घेणं नाही तुझ्याशी, तुला नेणार नाही मी, कळलं ना? परत येईल आता, परत येऊन उभा राहील, नाही तू तिकडे जाऊन उभा राहिला असेल आता त्या दरवाज्यात. ते बघा दरवाजा धरूनच बसलाय. बसा तिथंच बसा हा बाबू, येऊ नको हा पुढं. मी कपडे घालते सुकायला, मी तयारी करून घेते हा सोनूल्या, येऊ नकोस. टायगरला हे बघा मी पिशवी घेतली, थोडं सामान घेतलंय तिथं न्यायला चकोलीला. आणि तर तुम्ही बोलाल आता की पावसातून का निघाले ताई, तर चाललोय असंच, त्यांनी बोलवले. मागे पूजेला गेलेली मी, पण पूजेला कसं त्यांचं घर बघता आलं नाही, गर्दी होती भरपूर तिथे, बरेच जण आलेले, मग त्यामुळे काय झालं मला व्यवस्थित त्यांच्या घरी जाता आलं नाही. तर माझ्या नंदेला थोडंसं वाईट वाटलं, ती म्हणाली की वहिनी तुम्ही आलात आणि घरही बघितलं नाही, खालच्या खाली तसंच निघून गेले, म्हणून त्यांनी खास आमंत्रण दिलं आहे आम्हाला आणि म्हणाले की आज या आमच्या इथं, तिला सुट्टी पण आहे, त्या पण कामाला जातात ना. तर छकुली पण घरी आहे, छकुलीच्या पण पार्लरला आज गुरुवारची सुट्टी असते, म्हणून म्हटलं चला मग. तर समीर मी आम्ही चाललो आहे. पण टायगरचे नखरे बघा कसे चाललेत, कसा दरवाजातच येऊन उभा राहिलेला आहे.
चला आता गेल्यावर दाखवेल तुम्हाला पुढचं. तुला जेवायचंय का रे? हा जेवतो का? रुसून बसलाय पोरगा, नेत नाही मला ना. जेवतो? हा हो जेवतो का? हां जेवणार ना? जेवणार ना तू? हां जेवणार जेवणार. टायगरला जेवण देऊन जाते. टायगर येला आता मागून बघा, आलाच. <laughs> जेवण घेतलं ना आला. नखरे करत होता, लय नखरे करत होता, जेवण नको बोलत होता ना. आता का आता का आता का जेवायचंय मग जेव तू, जेव आणि झोपून घ्या. हा का ललू नको हा बाबुली, मी लगेच येणार आहे. जेवून झालंय ना आता? हा जिबल्या चाटतोय चांगला. चल ये इकडे झोपायला. या बघू जेवला का? ये मला दाखव जेवला का बघू. आले आले जेवला जेवला जेवला. थांबा थांबा बघू दे. थांब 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 थांब, अरे थांब थांब, इकडे ये. हा हा तिथं जेवला जेवला, बरं बरं बरं, ये इकडे ये. ये बाबुडी, कुठं गेली का छकुली? तिकडे उभी आहे. हे तागू उभी आहे, बघितलं बघितलं. ये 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 ये. आले बाबुली, जेवली आता. बाबुलीला इथं बांधते, थांबा. हा आता बांधलं बाबुडीला, बांधला. आता गप्प बस इथं, चल तुझ्या जागेवर बस, तुझ्या जागेवर बस ना. आम्हाला नाटकं पाहिजे नाही तर टायगर अजिबात. जा, मी जाते उठून इथून, तू बसू देत नाही मला ना. बस तिथं बस गपचूप. कपडे घातले म्हणजे माणूस कुठे चालला असंच असतं का रे? हा खाली बस गपचूप, बेडवर जायचं ना अजिबात. बस तिथं कोपऱ्यात. जेवलास ना? दाखव. गेला दाखवायला आता परत. दाखव बघू जेवला का? हा थांब थांब बघू बघू. अरे जेवला रे, अरे जेवला जेवला, अरे तागू जेवला. वा वा, मतू मतू पोतात गेलं पोतात गेलं. वा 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 वा, गुड बॉय गुड बॉय, शाबासकी दिली माझ्या सोन्याला. जेवला ना माझा बाळ, जेवताना नाटकं नाही करत, लगेच जेवतो है ना तागुली? जेवली? जा जा बस, जा जा. हा बस, हा बस तुझ्या जागेवर बस, जा जा तुझ्या. अजून नाही चालले मी, मी झोपणार आहे आता, इथं झोपणार आहे बघ, इथं मी झोपणार आहे. झोप तू, तू पण झोप, जा जा झोपी झोपी जा लवकर लवकर. बसा बस खाली बस बस बस. दादा नाही आला, दादा आल्यावर जाणार आहे मी, आणि तुला नेणार आहे, नेणार आहे नेणार आहे, हा नेणार. बस खाली बस, खाली बस बोलली तर खाली बस. चल इथं बस ना माझ्याबरोबरच, बरोबर इथं बस. Good boy. बघितलं माझं बाळ किती हुशार आहे. कोण बोलतं बाबुली येडी आहे? बाबुली लय हुशी बाबुडी असते. बघा कशी गरीबाबांनी माझी गप्पुडी बसली. बस बस बसा, झोप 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 खाली. हा झोप झोप. आले ना बाहेर, सुसूला जाईना झालंय, पाऊस आहे ना, पावसाचे जरा जरी थेंब पडले ना तरी तरी पळत पळत येतोय लगेच. सुकं दुःख झालंय सगळं.
जेवलाय सगळं झालंय आणि आता मी निघाले म्हणून हा इथंच बसलाय हा बघ, आणि नखरे करतोय, मला जाऊ देईना झालंय. ते बघ आता याच्या मागं लागलाय, हा आला ना आता, आता याच्या मागं ते बघ. ए संध्याकाळ नाही झाले टायगर, पागल झालायस तू, येड लागलाय तुला, त्याला बसू दे ना जरा, आलाय तर दम टाकू दे. काय हे हे येते बोलता बोबड्या, येते का मुकिया, हे मुक्क जनवार, मुका प्राणी, मुका प्राणी. माझ्या हाताला हे बघा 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 हाताला माझ्या असं रुसक्या देतो, रुसक्या देतो, रुसक्या देतो, खुश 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 खुश. काय झालं? खोका आला, खोका आला तुला, खोका आला, हा खोका आला म्हणजे बाबडीला. बस बाबुली, हे बघ मी असेच कपडे घातलेत, आता झोपणार मी इथं, मी कुठंच जाणार नाही. कपड्यांचा वास घेतो, तुला काय कपड्यांच्या वासावरून कळतं? हा हे कपड्यांचा वास, नवीन कपडे घातलेत म्हणून मी कुठेतरी चालली बाबुली. हे बघ तुला काय येताना मी ना, अरे खाली बस टायगर, पट्ट्यानी बांधलंय, वर येऊ नकोस, बस खाली. घेऊ काठी, तुझा लय लाड झालाय, नुसता लाडानी याड झालायस. बस गप चोप, कोण कुठं चाललेलं नाहीये, कळलं ना? त्याला बसू दे, त्याच्या मागं लागू नकोस, तो आता आलाय माणूस, एवढ्या लांबून दमून धाकून येतोय, काय होतंय त्याचं काय नाही त्याला, त्याला नुसतं घ्या. बावळट बावळट झालाय नुसता.
टायगर, टायगरची मम्मा कुठे चालली?
मम्मा चालली फिरायला, आता येतच नाही गावावरून, गावाला जाते, ऐकत नाही पोरगा, त्याला मी सांगितलं हा
हा ना, तो जाऊ नाही देत आहे मम्माला.
जेवण दिलंय, सगळं दिलंय, ते सुमितच्या मागं लागला आता, आल्या आल्या बांधून ठेवलंय ना. हा तयारी करू देईना झालंय, कुठं काय जाऊन देईना झालंय, याला सगळीकडे घेऊन जा, बारीक आहे का असं का कडेव घेऊन जायला, समजायला पाहिजे ना याला आता जरा तरी. हा बारीक राहिलाय पोरगा, मोठा झालाय ना आता, मोठू मोठा झाला ना, हा झालाय ना, हा मग गुड बॉय आहेस का नाही? हा हा मग जा बस तिथं, हे चला आवड लवकर, लगेच येणार आहे, हू हू करू नकोस, कळलं ना? हा सुमित पण येतोय, सुमित दादा पण येतोय. तुझे चालूच ठेव गं. दरवाजा बंद करू दे इकडचा, थांब. गप्प असतो का?
आईला.
उड्या मारतोय मोठा.
अरे हा बघ.
चावी कुठे आहे गाडीची? घेतली का? चला. ए गप्प बस, लाईटी घालव, चला तिथंच बस.
तुझा ना, तुझा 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 तुझा.
तागोडीची मम्मा गेली, मम्मा गेली. आवाज दे, आवाज दे मम्माला. मम्मा.
तर बसलो आम्ही गाडीमध्ये, आता निघालोय कुर्ल्याला. टायगर रडतोय माझ्या घरी, रडू दे जरा, काय एक तासाभरात येऊ, पण थोडा वेळ रडल आणि बसेल गप्प.